नमस्कार. आता सायलीने प्रतिमाला फोन केलेला असतो की सुभेदार सर्व तुमच्या घरी कशासाठी येणार आहेत? तेव्हा हे प्रतिमाला सुद्धा माहीत नसतं, म्हणून प्रतिमा म्हणते अगं मला काही माहीत नाही, बघूया आता आल्यावर तुला सांगते नक्की ते कशासाठी येणार आहेत. तेव्हा सायली म्हणते ठीक आहे. सुभेदार येऊन गेल्यावर प्रतिमा लगेच सायलीला फोन करते आणि सांगते अगं ते इथे बोलणी करायला आले होते लग्नाची. ते ऐकून सायलीला धक्का बसतो. सायली म्हणते कोणाच्या लग्नाची बोलणी? तेव्हा प्रतिमा म्हणते तन्वी आणि अश्विनच्या. तेव्हा सायली म्हणते काय, तन्वी आणि अश्विनचं लग्न? तेव्हा प्रतिमा म्हणते हो, मी त्यांना स्पष्ट नकार दिला आहे, मला काही हे पटत नाही आणि रविराजला सुद्धा पटणार नाही. तेव्हा सायली म्हणते काय बोलतेस काय प्रतिमा आत्या, म्हणजे हे सगळं ना ह्या तन्वीमुळे होतंय, तिनेच अश्विन भाऊजींना नादाला लावलं असणार, आता मी बघते काय करायचं ते. तेव्हा प्रतिमा म्हणते ठीक आहे. आता सायली लगेच अर्जुनला जाऊन सांगते. अर्जुनला सुद्धा खूपच राग येतो. अर्जुन म्हणतो आपल्याला आता अश्विनचे डोळे उघडले पाहिजेत, त्या प्रियाचा खरा चेहरा अश्विन समोर आणलाच पाहिजे. म्हणून सायली आणि अर्जुन तयारीला लागतात, कोणते पुरावे भेटतात का म्हणून. आणि शेवटी सायलीला एक पुरावा मिळतो, महिपत आणि प्रियाचा तो व्हिडिओ. आता महिपत किती घाणेरडा माणूस आहे हे अश्विनला आणि सुभेदारांना सगळ्यांना माहीत असतं आणि त्याच्यासोबत या प्रियाचे संबंध आहेत हे कळल्यावर नक्कीच ते लग्न मोडतील. म्हणून सायली ही अश्विनला आणि घरच्या सगळ्यांना महिपत आणि प्रियाचा तो व्हिडिओ दाखवते. आता तो व्हिडिओ बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. सगळे सुभेदार आणि अश्विन हादरतात. अश्विन म्हणतो म्हणजे प्रिया महिपत आणि साक्षीच्या माणसांना म्हणजे आणि त्यांना भेटलेली आहे, त्या त्यांचा संबंध आहे, त्यांच्यासाठी काम करते. आता अश्विनला खूपच प्रियाचा राग आलेला असतो, पूर्णाजी, कल्पना आणि प्रतापला सुद्धा. तेव्हा सायली आणि अर्जुन म्हणतात आम्ही बोललो होतो ना तुम्हाला की ही मुलगी दिसते तशी नाहीये. अरे अश्विन, त्या मुलीशी म्हणूनच मी दोनदा लग्न मोडलं. अरे ती सून काय बायको काय मुलगी होण्याच्या सुद्धा लायकीची नाहीये. आता अश्विनला काय करावं ते समजत नसतं. अश्विनला मोठा धक्काच बसलेला असतो. अश्विनला तेवढ्यात प्रियाचा फोन येत असतो. अश्विन फोन उचलत नाही. प्रिया सारखे सारखे फोन करत असते पण अश्विन सारखे फोन कट करत असतो. इकडे प्रियाला टेन्शन येतं की काय झालं असेल, अर्जुन सायलीला समजलं असेल आणि त्यांनी माझ्याबद्दल तर त्या अश्विनच्या मनात काही भरवलं नसेल ना. नाही नाही, असं होता कामा नये. अर्जुन सायलीला समजायच्या आतच मी सुभेदारांची सून झालेली पाहिजे, माझं आणि अश्विनचं लग्न झालेलं पाहिजे, मला काहीतरी केलं पाहिजे. म्हणून ती इकडे सुभेदारांच्या घरात यायला निघते. अश्विन फोन उचलत नाही म्हणून येऊन बघते तर काय, घरात असं सर्वांना कळलेलं असतं. प्रियाचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. आता प्रिया घरी येते. आल्या आल्या अश्विन तिला जोरात ढकलून देतो बाहेर आणि म्हणतो घरात येऊ नकोस, माझ्या घराची पायरीसुद्धा तू चढायची नाहीये, तुझी लायकी नाहीये. आल्या पावली अश्विन हा प्रियाला धक्के मारत घराबाहेर काढतो. प्रियाला आता काही समजत नसतं नक्की काय झालंय. प्रिया म्हणते अश्विन काय झालंय? अश्विन म्हणतो काय झालंय? अगं महिपत आणि साक्षीच्या माणसांसाठी आणि त्यांच्यासाठी तू काम करतेस हे मला कळलं आहे. ते ऐकून आता प्रियाला धक्का बसतो. प्रिया रागाने अर्जुन सायलीकडे बघत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.